महाराष्ट्रात आजपासून पावसाचा जोर वाढेल अशी शक्यता हवामान विभागानं वर्तवली होती. हवामान विभागाचा अंदाज खरा ठरलाय. आज राज्यातील अनेक जिल्ह्यात मुसळधार पाऊस झालाय. मुंबई आणि पुण्यात आज मुसळधार पाऊस बरसलाय, तर कोल्हापूर जिल्ह्यात देखील पावसानं जोरदार बॅटिंग केली आहे. या मुसळधार पावसामुळे पंचगंगा नदीची पाणी पातळी थेट 17 फुटावर पोहोचली आहे. दुपारी 2 ते 3 तासांपासून कोल्हापूर जिल्ह्यात पावसाचा जोर कायम होता. यामुळं पंचगंगेची पाणी पातळी झपाट्यानं वाढताना दिसते. सोलापूर शहरासह जिल्ह्यात पावसाच्या सरी कोसळल्या. सोलापुरात आज दुपारी साधारण 3 तासाहून अधिक वेळ पावसाची रिपरिप सुरू होती. संभाजीनगर जिल्ह्यात देखील पावसानं जोरदार हजेरी लावली आहे. वैजापूर तालुक्यात जोरदार पावसाच्या सरी कोसळल्या. हिंगोली जिल्ह्यात 3 दिवसाच्या विश्रांतीनंतर पुन्हा एकदा मुसळधार पावसानं हजेरी लावली आहे. सायंकाळी उशिरापर्यंत पाऊस सुरू होता. या पावसामुळे ओढ्यामध्ये काही प्रमाणात पाणी आलंय. यामुळे शेतकऱ्यांच्या उगवलेल्या पिकांना देखील जीवदान मिळालं आहे. बीड जिल्ह्यातील माजलगाव तालुक्यात देखील पावसाच्या सरी कोसळल्या आहेत. असेच पावसाविषयक व धरणांविषयक अपडेट सर्वात आधी मिळवण्यासाठी आमच्या हॅलो बळीराजा चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आमची अपडेट तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील.